बाद झाला आणि तिघ जण चौथाही बाद झाला आणि दोन गाड्या पळतायत. दोन गाड्यात लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलाने या अखंड भारताला वेड लावलं, तुफानी वेगाचा बादशाह वेगाचा शेवट म्हणून जमून जात असा सर्जा आणि त्याच्या सोबत बकासुर. गाडी क्रमांक 26 चा निकाल, 26 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलानं या अखंड भारताला वेड लावलं, भारताला नाही अख्ख्या जगाला वेड लावलं, असा सुसगाव मुळशीकरांची आन बान शान बकासुर आणि त्यांच्यासोबत कैलासवासी रणजित सर निंबाळकरांचा वेगाचा शेवट म्हणून संबोधलं जातं असा हा सर्जा. सुंदर अशी गाडी पळवली छोट्या ड्रायव्हर.